पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
दादा, आज, अ, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. कशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
अ, पक्षप्रमुख आमचे उद्धव बालासा बाळासाहेब ठाकरे यांचा सत्तावीस जुलैला वाढदिवस आहे. त्यानिमित्त पूर्ण विभागामध्ये आमचे जिल्हाप्रमुख पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण एक महिन्यापर्यंत इकडे सर्वत्र विभागामध्ये कार्यक्रम आहे. त्यामध्ये आपल्या बाळासाहेबांची शिकवणच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्या हिशोबाने आम्ही इथे कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये सकाळपासून अ, दीडशे ते दोनशे लोकांनी मोफत चष्मा वाटप, परत अ, मोतीबिंदूचे ऑपरेशन, तसेच आपलं ई सी जी, तुडिको आणि जे बायपास सर्जरी आहे, परत बायपास आणि अँजिओग्राफी आणि जे आपलं अ, मूत्रपिंड ते मोठमोठे ऑपरेशन आहेत, ते सर्व ऑपरेशन आपल्याला प्लॅटिना हॉस्पिटलतर्फे मोफत होणार आहे. तसंच अ, सकाळपासून ब- भर पावसामध्ये दीडशे ते दोनशे लोक नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनपर्यंत अ, खूप संख्येने अ, नागरिक येत आहेत.
अ, खास करून नागिनदास अ, मोरेगाव या परिसरामध्ये लोकांच्या काही अडचणी असतात किंवा काही समस्या असतात, त्यासाठी आपल्या शाखेच्या माध्यमातून कशा पद्धतीने समस्या जरा थोडक्यात सांगा.
आमची शाखा चोवीस तास नागरिकांसाठी केव्हाही खुली आहे. रात्री अपरात्री कधी पण आमच्या शाखाप्रमुखांना यांना फोन केलात, कोणती रक्तदानाची गरज असेल का अनेक कोणतीही समस्या असेल तर आम्ही प्रत्येक ठिकाणी प- प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी आम्ही उपस्थित असतो.
धन्यवाद. अ, नाटके साहेब, आज अ, साई तीर्थ रहिवासी सभा म्हणजे अ, परिसरामध्ये पेमेंट कमिटीच्या माध्यमातून तुम्ही अध्यक्षाचे नेतृत्व करताय, विभागामध्ये प्रत्येक समस्येसाठी येत आहे, तर शाखेच्या माध्यमातून तुम्ही शाखेच्या माध्यमातून झालेल्या एखाद्या सहकार्य तुम्ही काय सांगाल?
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ह्या वार्ड क्रमांक सत्तेचाळीसमधील शाखा, शिवसेना शाखा, व्ही बी टी शिवसेना शाखा यांच्या माध्यमातून नुसतंच आरोग्य शिबिर होत नाही, तर त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, बऱ्याचशा वैयक्तिक लोकांच्या वैयक्तिक समस्यासुद्धा या ठिकाणी अ, सो सोडवल्या जात आहेत. को कोणाची वैयक्तिक समस्या असेल, म्हणजे को पोलीस स्टेशन असू द्या किंवा एखाद्या बिल्डरनी कोणाचे पैसे घेतले असतील, त्यासुद्धा सम त्या शाखेमध्ये शाखाप्रमुख आमचे नितेश कुवेसकर साहेब असू द्या, विभाग विभाग प्रमुख ते तेलंगे साहेब असू द्या, आमचे सहकारी मित्र पालव साहेब असू द्या, यांच्या माध्यमातून ह्या वैयक्तिक समस्यासुद्धा या शाखेमध्ये सोडवल्या जातात. मी खरोखर सर्व ह्या कार्यकारिणीला अ, धन्यवाद देतो. अशाच प्रकारे तुम्ही आम्हाला सहकार्य करा. मी जरी या वा परिसराचा अध्यक्ष असलो तरी तुम्ही शाखेमधून जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ह्या अ, श समस्या लोकांच्या ह्या शाखेमध्ये सोडवल्या जातात. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. असेच कार्यक्रम तुम्ही घ्या एवढीच विनंती करतो.
सन्माननीय शाखा प्रमुख साहेब, आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रभर गुरुपौर्णिमा ही बाळासाहेबांच्या माध्यमातून वेगळ्या स्वरूपात मांडली जाते आणि अ, ती लोकांसमोर आलेली सुद्धा आहे. तर एक तुम्ही अ, शाखा प्रमुख म्हणून गुरुस्थानी कशा पद्धतीने तुम्ही आज गुरुपौर्णिमेला स- सांगा?
आम्ही गुरुपौर्णिमानिमित्त आज तर आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. त्याप्रमाणे आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आप हा आरोग्य शिबिर व नेत्र शिबिर हे घेतलेलं आहे. आम्ही नेहमीच लोकांना सांगतो की तुमचं आरोग्य चांगलं असेल <clears throat> तर तुम्ही निरोगी राहाल. तर त्या आरोग्य शिबिरा मा मार्फत आम्ही आज अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, त्याबरोबर ई सी जी आम्ही इथे <clears throat> करून घेतो आणि त्याच्यात काय आढळलं तर आम्ही ते प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये त्यांना पाठवतो व ते आम्ही मोफत करून घेतो. आतापर्यंत आम्ही ह्या दोन वर्षात त्यांचे का कॅम्प लावलेले आहेत. त्यामध्ये आम्ही साडे चारशे ते पाचशे जनतेला आम्ही मोफत उपचार करून दिलेले आहे. आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अखंड महाराष्ट्रात नाही तर देश देशामध्ये त्यांना गुरुस्थानी त्यांना मा पाहिले जाते. त्याचमुळे मी आता त्यांच्या चरणी नतमस्तक होतो व सर्वांना शुभेच्छा देतो गुरुपौर्णिमेच्या.
अ, पालव साहेब, तुमच्या माध्यमातून पण या विभागामध्ये मो- भरपूरशी सेवा सेवा झालेली आहे, तर या प्रोग्राम संदर्भात तुम्ही आज काय सांगाल?
आज आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा सत्तावीस जुलैला वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने व त्याचं औचित्य साधून आम्ही या विभागात गेले महिनाभर कार्यक्रम राबवत आहोत. विभागातील अनेक विविध ठिकाणी प्लेटिनम हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत मुफ्त चिकित्सा शिबिर, त्यात सगळं तपासण्या आहेत त्या आम्ही मोफत त्यांच्या माध्यमातून करून देत आहोत. तसेच हरेकृष्णा जी संस्था आहे त्यांच्यामार्फत मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोफत नेत मोतीबिंदू ऑपरेशन आणि चष्मे पण मोफत आम्ही नागरिकांना देत आहोत. आणि या दोन्ही ज्या संस्था आहेत त्या आम्हाला नेहमी सहयोग देतात आणि सतत आमच्या आम्ही या विभागातनं कार्यक्रम राबवतच असतो. नागरिकांना जेणेकरून ज्या सुविधा उपलब्ध हो होऊ शकतील अशा आम्ही आमचे शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, आम्ही आणि बाकी युवा सेना, सर्व आमचे पदाधिकारी, महिला आघाडी आहेत, या सदैव आमच्या जे बाळासाहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण, त्या समाजकारणाचाच एक भाग आम्ही म्हणून सगळे पदाधिकारी, शिवसैनिक ह्या आवडीने असे कार्यक्रम सतत राबवत असतात आणि लोकांना ज्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या सुविधा पुरवण्याचं काम आमचे हे शिवसैनिक नेहमी करत असतात.